श्रावण महिना आहे हे अचूक उपाय करा. शिवपुराणानुसार महादेवाला प्रसन्न करण्याचे उपाय या प्रकारे आहे. एक. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. दोन. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. तीन. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. चार. गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. शिवपुराणानुसार जाणून घ्या महादेवाला कोणत्या रसाने, द्रव्याने अभिषेक केल्याने कोणते फळ प्राप्त होते. एक. ताप, ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे. दोन. तलख्य बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. तीन. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. चार. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पाच. मधाने महादेवाला अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो. सहा. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. शिवपुराणानुसार जाणून घ्या महादेवाला कोणते फूल अर्पण केल्याने कोणते फळ प्राप्त होते. एक. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. दोन. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. तीन. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. चार. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. पाच. जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. सहा. कन्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. सात. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. नऊ. धोतर्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. दहा. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. या उपायांनी प्रसन्न होतात महादेव. एक. श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानावर ओम ओ शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. दोन. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. तीन. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करावे. हर हर महादेव.